शिवाजीनगर भुयारी मार्ग बनला घसरगुंडी. छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर शहरातील शिवाजीनगर भुयारी मार्ग हा सुरुवातीपासूनच वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. सुरुवातीला या भुयारी मार्गात पहिल्याच पावसात पाणी साचले, त्यामुळे पूर्णपणे वाहतूक ठप्प झाली. त्यानंतर महानगरपालिकेने हा रस्ता बंद ठेवत त्यावर पत्र्याचे शेड बसवले. त्यामुळे मोठ्या प्रमाणात धूळ त्या ठिकाणी साचली. त्यात पाऊस पडला की पाणी खाली येऊन ते रस्ते संपूर्ण चिखलमय झाले. रहदारी करणारे वाहने हे त्या ठिकाणी घसरू लागले. त्यामुळे हा भुयारी मार्ग आता घसरगुंडी बनला आहे. या ठिकाणी आतापर्यंत 30 दुचाकी घसरल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. तसेच शिवाजीनगर भुयारी मार्गाच्या स्लॅबला गळती लागल्याने पाणी तुंबत आहे. याचबरोबर तेथे मोठ्या प्रमाणात चिखल झाला आहे. देवळाई चौकाकडे येणाऱ्या जाणाऱ्यासाठी हा मार्ग उताराचा झाला आहे. उतारामुळे येणाऱ्या दुचाकी थेट चिखलात घसरून पडत आहेत. परिसरातील नागरिकांनी दुचाकी चालकांना सतर्क केल्याने काही अपघात त्या ठिकाणी टळले आहे, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे.
आता आपण इथं पाहू राहिलो, दुसरीकडे गेल्यावर आपल्याला
हो काय?
हो, एक गिरा.
हरिओम हरिओम.
एक जणा मी निघून बाई, मोठी बाई गाडी चालवणारी माणूस आहे? हा, माणूस आहे.
काही नाही, जवान आहे.
हा, रुमालवाला मला वाटलं बाई घ्यावी. चांगलंच दबलं ते खाली गाडी. ते दूर कॅनीवाल्याने वाचलं ते त्या कॅनीमुळं <laughs> ते बी चाललं.